आता दादांना भेटलो, 5 रुपये अनुदान राहिले म्हणलं दुधाचं. दादांनी लगेच फोन करून सांगितलं मोठे आपल्या दादाची आजी. आता मग भैयांचाच फोन होता, म्हणलं पत्र दिलं प्रभाकर भैयांचा, म्हणलं फोन केलं, म्हणलं अनुदान म्हणजे सांगितलं नाही. दादाने फोन केला गुप्त साहेबांना लगेच. हो, आपल्या गुप्त साहेबांना फोन केला आणि सांगितलं बरं झालं म्हणजे. आता आता इतक्यातच फोन आला मला भैयाचा, प्रभाकर भैयाचा. हॅलो हॅलो, मालकांची भेट झाली आमच्या.
हॅलो. हा भैया बोलतोय, अंकुश bhaiya deshmukh.
हा, आमच्या मालकांची भेट झाली.
मालकांची गाठ पडली का?
हो, दर्शन घेतलं मी.
वा वा वा, योगा मुंबईमध्ये.
हा हा, आणि चांगला निर्णय झाला. दादांनी फोन केला, अतिशय चांगलं झालं. पोळ्याच्या निमित्तानं 5 रुपयाचं.
निवेदन देऊन वाचलं ना निवेदन दादाने?
हो हो, वाचलं वाचलं.
वरचं नाव वाचलं होतं काय?
हो हो, मालकांनी सगळ्यांच्या आशीर्वादानं झालं. हा हा, देतो मालकांचं सांगितलं, एक मालकांना देतो जरा.
वा वा, छान योग आला, मालकांची भेट झाली म्हणजे.
हॅलो.
हा मालक नमस्कार.
हॅलो, नमस्कार नमस्कार.
किती योग आला बघा, ही मालक भेट झाली अंकुशची तिथे तुमची.
हो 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 हो, बस बस.
आनंद वाटला बघा, योगा कसं असतंय ते.
हो हो हो.
आपल्या janhit shetkari sanghatana वतीनं मालक नाही, जानेवारी फेब्रुवारीमध्ये विखे पाटलांनी दुग्ध विकास मंत्र्यांनी जाहीर केलं होतं 5 रुपये अनुदान, दुधाचा भाव परवडत नाही म्हणून.
हां, हो हो. ते आज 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 अजितदादांनी फोन केला.
बर
तुमच्या हे होत्या ना आनंद गुप्ताना सेक्रेटरीना, ते त्याला सांगितले पैसे.
बर, तुम्ही मालक होता समोर?
हो हो हो.
दादा बोलले का त्यांना? कुणाला फोन केला का त्यांनी? पिकेला काय लक्षात येईना अंकुशला.
गुप्ता गुप्ता म्हणून सेक्रेटरी, गुप्ता सेक्रेटरी आहे, गुप्ता म्हणून सेक्रेटरी आहे.
गुप्ता सेक्रेटरी आहेत का मंत्रालयात, अर्थ विभागाचे?
हां हां, मंत्रालय त्या विभागाचे, वित्त विभाग, हा अर्थ विभागाचे. हां हां हां, चालतंय.
बर बर,
हां.
त्यांना अजितदादांनी सांगितले ना डायरेक्ट, ही 5 रुपये अनुदान कसं काय ठेवलं म्हणजे काय?
हॅलो,
नाही, छान झालं, लय प्रयत्न केले होते मालक हो. अंकुश, सगळ्यांनी प्रयत्न केल्यामुळे यश आलं.
झाले मला. हॅलो,
सगळ्यांनी प्रयत्न केल्यामुळे यश आलं म्हणलं अंकुश रे.
हा हा हा, आलं आलं व्यवस्थित. आणि यशवंत तात्या भेटले. यशवंत तात्या परत दीपक माळी पुढे आहेत आणि मालक स्वतः चाललेत आणि त्यांच्यावर दुसरं एक चक्करवाला कोणतरी आहे ड्रायव्हिंग येते.
बर बर बर
आणि भेट झाली. तात्या म्हणले, काय म्हणलं आम्ही घरी यावले आज, म्हणजे मालक आहेत की मागे. मग नेमकं मालक नमस्कार म्हणलं की फोन लावला, फोन लावला तुमचा. एक योगानं भेट झाली ना, चांगले आनंद वाटला त्यांना भेट.
बर बर बर. हा हा हा, राजन मालक होते काय?
राजन मालक बोलले हो.
अच्छा अच्छा, तर तिथं मुंबईमध्ये गाठ पडली काय?
अहो इथं स्टेशनला इथं आलो मी.
नाही, मुंबईमध्ये मग मग एक तास झालं मी येऊन आता इथं लक्झरीच्या इथं.
हो, पण बोललो, पण आता मी स्टेशनला आलो ना इथं.
बरं, दादा बोलताना मालक होते का समोर?
दादा बोलताना म्हणजे ते आतल्या साईडला बसले होते, तिथे दिसले नाहीत मला, पण मी बाहेर होतो ना. आम्ही दिलीप शेठ मोहिते हे ते दीपक माळी, यशवंत तात्या होते, संजय मामा होते.
अच्छा अच्छा, असं आहे काय? मालक म्हणजे मी म्हणलं बार्शीचे मालक आहेत काय तुझ्या बार्शीचे, तिथं भेट झाली काय?
हा, राजन मालक घेतली.
अच्छा अच्छा, राजन मालक होते का?
हा, यशवंत तात्या म्हणले पांढरा शर्ट घातलाय, दीपक माळेने भगवा शर्ट घातलाय, टी शर्ट मालकाने.
बर. ते मिळून असतील, बरोबर आहे.
हा
तात्या ते आहेत ना, माने तात्या, आमदार साहेब आपले तात्या.
हा, यशवंत तात्या आहेत, पांढरा ड्रेस घातलाय.
हां हां हां. तिथं अजितदादांना भेटायला आलते काय?
आणि अजून एक टक्कल नव्हते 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 आता योगायोगानं आलते इथं. आणि मग मी लावला फोन, म्हणलं भैयानी सांगितलं आणि मी पाठपुरावा केला म्हणलं, असं बोललो.
हां
आणि गुप्ता सेक्रेटरी असं बोललो, म्हणले हो म्हणले झालं म्हणले, गुप्ता सेक्रेटरी आहे म्हणले. त्यांची पण खात्री पटली ना.
हां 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 हां.
मग म्हणलं अविनाश सोलवर साहेबांनी त्यांचे बोलणं झालं म्हणलं, भैयानी पाठपुरावा केला, मी फोन लावून दिला म्हणलं मालकांना. अरे म्हणलं इकडे कसं काय? म्हणलं ऊस आपलं हे जे आंदोलनासाठी आलतं म्हणलं,
बर बर.
असं झालं. खुश झाले एकदम, म्हणजे एकदम झालं.
हम्म. नाही, चांगलं झालं दादा बोललेत म्हणल्यावर. कसं आहे, अजितदादा स्वतः arthmantri असल्यामुळे पूर्ण पुरवठा करायचा राज्याला, अर्थपुरवठा शेतकऱ्यांना, सामान्यांना, लाडकी बहीण योजना असो, लाडका भाऊ योजना असो, PM CM किसान योजनेच आहे, त्या अजितदादांवर सगळं अवलंबून आहे.
हो अहो आणि आज आज हां हां हो
शेतीमालाचा राहिलेले पैसे, कांदा अनुदान, पुन्हा 50,000 रुपये दादांनी महाविकास आघाडीत असताना जाहीर केलेले पिके आहे.
बरोबर आहे. होय होय
त्याच्यासाठी आपला पाठपुरा अजून 10-12 लोक पाटकुलची राहिलेली आहेत, त्यांचं नाव यादीसहित पुन्हा परवा मुंबईला गेल्यावर दिले.
हां हां होय ना होय. हां हां होय ना होय ना होय ना होय ना.
आज काय ते निवेदन दिले, किती वेळा निवेदन देणार आपण? त्या पाटकुलची आमची ती कमल मावशी, ती अंकुश क्षीरसागर, पुन्हा बाकीच्यांची नावं दिली, ती नरसिंह देशमुख आहेत शिलू दादा आमचे.
नाही नाही म्हणजे आणि हां हां होय ना होय ना होय ना.
ती एक दादांना पुन्हा अजून प्रत्यक्ष भेटून मला बघावं लागणार आहे. अर्थ सचिवाला दिलं, वित्त विभागाला 3 पत्र दिले, ती मुख्यमंत्र्यांना दिले, उपमुख्यमंत्री दोघांनाच दिलेलं आहे. म्हणजे भेट झालेली नाही, पोच घेतलेली आहे त्या निवेदन देऊन आणि मुलाखत दिली ना एबीपी माझाला.
हां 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 हां. 16 16 होय की होय की होय की. चांगलं झालं चांगलं झालं. म्हणजे भैयासाहेब रेल्वे स्टेशनला आलो, पत्र म्हणून रेल्वे स्टेशनला आलोय.
असं करतोय आपण.
17 नंबर प्लॅटफॉर्म लागले सिद्धेश्वर.
हा, चालतंय चालतंय चालतंय.
S2 नावाच्या S2 मध्ये बसलोय आता, बसलोय 10:40 ला येतो.
ते कोणाच्या ह्याच्यावरून हे कर. चालतंय, ठीक आहे. उद्या फोन कर सकाळी, मी लक्झरी निघतो एक तास दीड तासाच्या इथनं.
होय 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 होय. आणि मालक हसले बरं का, तुम्हाला तुमचा फोन आहे म्हणलं, प्रभाकर भैयांना फोन, मालक हसले. <laughs> द्या द्या म्हणलं, द्या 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 म्हणलं.
हा हा हा. मालक होय, बरोबर आहे, लक्षात आलं. आणि तू नाव सांगत नाही काय नाही.
मला टी शर्ट घातला.
आता मुंबईमध्ये इथं मोहोळमध्ये म्हणल्यावर, अनगरमध्ये म्हणल्यावर, मालक म्हणल्यावर मी म्हणणार ना राजन मालक असतील.
हां
पण तू मुंबईमध्ये म्हणल्यावर, मालक म्हणल्यावर मला वाटलं आता तू बारशेचे मालक आहेत ना काय काय.
हां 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 हां. नाही, राजन मालकच बोलले ना, राजन मालक बोलले. यशवंत तात्यान माळे साहेब पुढे आले, पाठीमागं एक हरीश गायकवाड, हरीश गायकवाड, दीपक माळे, दीपक आबा.
हां हां, तात्या ती मिळून होती काय? दीपक आबा आपले, दीपक माळे आबा.
आणि पाठीमागं हे होते काय टक्कलवाले एक जरा जाड्याने आहेत बघा, टक्कल आहे त्यांचं, ती एक पुढे होते आणि स्वतः मालक बोलले.
बरं बरं, चालते. हां, चालते चालते चालते. सावकाश जा मग, ठीक आहे. सावकाश मी येतो, निघतो एक तासानं आता.
होय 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 होय.
ठीक आहे, पिको.
बरं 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 होय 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 चालतं.
हा, उद्या हे करते सगळं बातम्या देऊ पेपरला मग.
हो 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 चालतं चालतं.
हा हा.